संचालनालयाच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा गाडगिया तालुक्यामध्ये कार्यवाही करण्यात ता आली आणि जवळजवळ एकशे अठ्ठावीस किलोचं मॅफेथ्रॉन एम डी ड्रग्ज त्या ठिकाणी त्यांना सापडलेला आहे हा परिसर स्थानिक पोलिसांच्या सहयोगाने हो त्या ठिकाणी सील देखील करण्यात आलेला आहे आणि आरोपींना त्या ठिकाणी अटक देखील करण्यात आलेली आणि पुढची कार्यवाही सुरू आहे सर याच ड्रग्सच्या मुद्द्याला जे कथा आहे ते कुठेतरी अपयशी ठरताना चित्र दिसतंय कारण देशामध्ये महाराष्ट्र हा मानवी तस्करीमध्ये पुढे आहे असा केंद्राचा एक रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट आज रोहित पवार सभागृहात सादर करणार आहे नाही आज विविध अनुषंगाने आपण बघतोय की केंद्र सरकारचा गृह विभाग असो किंवा राज्य सरकारचा गृह विभाग असो ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचा अवैध ड्रग असो किंवा मानवी शरीर तस्करी असो याबद्दल मोठ्या प्रमाणात कार्यवाया सुरू आहे या संदर्भातली माहिती जे संपूर्ण देशभरात मोठा रॅकेट ड्रग्सच्या संदर्भात चालतं त्या अनुषंगानं केंद्रीय गुप्तचर महसूल संचालनालय हे देखील सक्रिय होतं त्यांना काही इनपुट्स मिळाले होते त्या अनुषंगानं त्यांनी त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे आणि ह्या कार्यवाहीला राज्य सरकार आणि त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रशासन संपूर्ण सहकार्य करत आहे या संदर्भातली अधिक माहिती घेण्याकरता आम्ही स्वतः आता दुपार नंतर वर्धाला त्या ठिकाणी जातोय आणि पूर्ण माहिती प्रकरणाची घेतोय महाराष्ट्र नंबर ते येतोय क्राईम मध्ये अपयश नाही वाटत नाही महाराष्ट्र नंबर एक वर क्राईम मध्ये नाही आहे मला असं वाटते आता लोकांमध्ये जागृती निर्माण झाली आहे आणि कुठेतरी पोलीस प्रशासनावर सरकारवर विश्वास निर्माण झाला आहे की होणारे गुन्हे आपण जर का प्रशासनाकडे सरकारकडे सांगितले तर त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल आणि प्रकरण उघडकीसून त्या ठिकाणी दोषींवर कारवाई होईल हा आत्मविश्वास लोकांमध्ये निर्माण झालाय त्याच्यामुळे तक्रारी देण्याचा सामर्थ्य लोकांना तिथल्या अधिकाऱ्यांवर आता मी तेच तुम्हाला सांगितलं की दुपार नंतर मी स्वतः वर्धेला जातोय त्या प्रकरणा संपूर्ण विस्तृत माहिती घेईल आणि मान्य मुख्यमंत्री मोदयांना याच्याबद्दल अवगत हो घटना घटली आहे सहा <से> दांपत्यांनी या <कि> संदर्भात मी देखील माहिती घेतली आणि मीडियाच्या माध्यमातून ही माहिती पुढे आलेली आहे पोलीस प्रशासन रात्री त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे एक कुटुंब आहे की ज्यांना असं म्हणतात की दहा ते बारा ते मुलं मुली आहेत या संदर्भातली विस्तृत माहिती घेण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे अंजली दमान यांनी नवीन पुरावे समोर आलेले आहे जे पुणे गेरवेवर गेर जमीन गेरवे हो प्रकरण आहे त्याच्यामध्ये आता अजित डोळा थेट त्या जमिनीवर होता असं समोर त्यांचे उपमहापौर जे होते ऑफ अटर्नी होती असं या संदर्भात स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी महसूल मंत्री महोदयांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे या संदर्भात समितीची देखील स्थापना करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे समितीचा चौकशी समितीचा अहवाल समोर आल्यानंतर कार्यवाही करणार एका ठिकाणी विरोधक दुबार मतदारांचा आरोप जो आहे तो सरकारवरती करतात मात्र दुसऱ्या ठिकाणी सत्तेमधलेच नेते जे आहेत रावसाहेब दानवे यांनी आरोप केलेला आहे सत्तेमधल्या आमदारावरती अब्दुल सत्तार जे आहेत ते बोगस मतांमुळे निवडून आलेले आहेत विरोधकांना कोलित आहे नाही ह्या संदर्भात त्या दोघांची काही आपसी मतभेद त्या ठिकाणी राहू शकतात परंतु महायुती अबाधित आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार काम करते नाही पण याचा जो इफेक्ट पडतो की नेते नेत्यांमध्ये नाही स्थानिक पातळीवर असलेल्या वादांमुळे असा वाद काही ठिकाणी निर्माण होतो परंतु वरिष्ठ नेते त्याच्यामध्ये मध्यस्थी करतात आणि हे वाद सुटत जातात शीतल तेजवानीच्या चौकशी मध्ये तिने अजून एका सेलिब्रिटीला फसवलं पैसे लाटण्यासाठी असं समोर आलं सदर प्रकरणाची मी आधीच सांगितल्याप्रमाणे सखोल चौकशी करण्याकरिता राज्य शासनातर्फे समिती गठीत करण्यात आलेली आहे ह्या समितीच्या अहवालामध्ये सर्व बाबी समोर येतील लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी सामाजिक न्याय असेल किंवा आदिवासी विभाग असेल त्याचे पैसे वळवण्यात असं समजते लाडकी बहीण योजना ही राज्यातल्या बहिणींकरिता अतिशय पॉप्युलर ठरलेली योजना आहे महिलांना मोठ्या प्रमाणावर याचा त्या ठिकाणी फायदा होतो आहे निश्चितपणे ही योजना अधिक प्रबळ करणे आणि सुरू ठेवणे याचा राज्य सरकारच्या वतीनं प्रयत्न सुरू आहे थँक्यू